दिले ना ते पैसे मिळाले.
त्यांनी काही पैसे भरलेत ना तिथं. त्यांनी किती पैसे भरलेत?
10 लाख.
10 लाख रुपये भरलेत त्यांनी, पण बाकी उरलेले 17 लाख रुपये जे भरायचे होते ते काय अजून भरतो भरतो पण अजून काही भरत नाही. त्याला जवळजवळ 2 महिने झाले. त्यांना पत्र पण आलेलं आहे, आम्हाला पण पत्र आलेलं आहे, ते अजून भरत नाहीत.
इन्कम टॅक्स खातं आपल्याला पहिलं रिलीज करावं लागेल आणि मग आपल्याला ते पैसे मिळतील.
करावं लागेल, मग
त्या संदर्भातली प्रोसेस आपली चालू आहे. फक्त एवढ्यावरच न थांबता आपण ATG number सुद्धा आता देवस्थानचा आपण काढून घेतोय की जेणेकरून ज्या देणग्या येतील त्या देणग्या लोकांना आपल्याला त्यांना त्याच्यातून टॅक्स मधून सूट मिळावं आणि देवस्थानचं एक चांगलं काम आपल्या समोर उभं राहावं, यासाठीचा हा प्रयत्न आपला सातत्याने चालू आहे. खरं तर अनेक वर्षापासूनचा विषय आहे आणि तो भिजत आहे थोडा, पण त्याला थोडं समोपचारांनी सगळ्यांच्या म्हणण्यानुसार सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांची वाद न घालता हा सोडवायचा कसा यासाठीचा विलंब लागतोय. कायदेशीररित्या गेलो तर त्याला अडचण येणार नाही, त्याला वेळ लागणार नाही, परंतु आपल्या गावातलाच विषय आहे, तो चव्हाट्यावर न जाता तो शांततेच्या मार्गाने कसा निघेल यासाठीचा हा प्रयत्न आपल्या सगळ्या देवस्थानचा चालू आहे.
श्री मुक्ताबाई आणि काळोबा देवस्थान ट्रस्ट ठेवींवर गदा आली होती, त्याचं काय झालं असा प्रश्न देवस्थानचे संतोष खैरे यांना विचारला असता त्यावर खैरेऐवजी योगेश पाटे म्हणाले, मिळाले ना पैसे मिळाले, तर ज्याच्या नावाने ओरड आहे त्याने काय पैसे भरलेत, किती भरले असंही खैरे यांनी पाटे यांना विचारले असता त्यावर 10 लाख रुपये भरले असल्याचे सांगितले. 17 लाख रुपये बाकी आहेत. मात्र ज्याच्यावर आरोप केला जातो त्याच्या नावे ठेवी नाहीत. ज्याच्या नावे ठेवी होत्या ते दिलीप पाटे, कैलास पानसरे, आणखी एक व्यक्ती या तिघांनी गाव बैठकीत येऊन हिशोब दिला आहे. आयकर विभागाच्या नोटीसी आम्हाला आणि त्यांनाही आल्या आहेत असंही खैरे यांनी सांगितले. इन्कम टॅक्सचं खातं पहिले रिलीज करावे लागेल, मग ते पैसे मिळतील. मात्र एवढ्यावरच न थांबता GST number घेण्याची प्रोसिजर चालू आहे असंही योगेश पाटे यांनी सांगितले. तर हा गावचा वाद असून हा वाद चव्हाट्यावर नको, त्यामुळे त्याला थोडासा वेळ लागेल असं पाटे म्हणाले.
ठेवींबाबत त्यावेळेला कैलास पानसरे, त्यानंतर दिलीप पाटे आले होते, आम्ही ठेवी द्यायला तयार होतो. मग बाकीचा
दिले ना ते पैसे मिळाले.
त्यांनी काही पैसे भरलेत ना तिथं. त्यांनी किती पैसे भरलेत?
10 लाख.
10 लाख रुपये भरलेत त्यांनी, पण बाकी उरलेले 17 लाख रुपये जे भरायचे होते ते काय अजून भरतो भरतो पण अजून काही भरत नाही. त्याला जवळजवळ 2 महिने झाले. त्यांना पत्र पण आलेलं आहे, आम्हाला पण पत्र आलेलं आहे, ते अजून भरत नाहीत. आता माझं म्हणणं आहे, तुमच्याच मित्राला तुम्ही जर चांगला सल्ला दिला तर बरं होईल असं मला आणि त्यांना, कारण शेवटी मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की
त्याचं नाव नाही घेत, तो म्हणतो माझ्या नावावर नाही, त्यांच्या.
नाव आहे ना.
अरे, माझं तर म्हणणं आहे का आम्ही कोणी नसू, गावचं तर आहे ना, गावाचं तर आहे ना.
पण त्यांच्या नाव राहील ते लोक आले.
अहो, ते सगळे आहे, तयार आहे. आता त्या विषयात
इन्कम टॅक्सचं खातं आपल्याला पहिलं रिलीज करावं लागेल आणि मग आपल्याला ते पैसे मिळतील.
मग
त्या संदर्भातली प्रोसेस आपली चालू आहे. फक्त एवढ्यावरच न थांबता आपण ATG number सुद्धा आता देवस्थानचा आपण काढून घेतोय की जेणेकरून ज्या देणग्या येतील त्या देणग्या लोकांना आपल्याला त्यांना त्याच्यातून टॅक्समधून सूट मिळावं आणि देवस्थानचं एक चांगलं काम आपल्या समोर उभं राहावं यासाठीचा हा प्रयत्न आपला सातत्याने चालू आहे. खरं तर अनेक वर्षापासूनचा विषय आहे आणि तो भिजत आहे थोडा, पण त्याला थोडं समोपचाराने सगळ्यांच्या म्हणण्यानुसार सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्यांची वाद न घालता हा सोडवायचा कसा यासाठीचा विलंब लागतोय. कायदेशीररित्या गेलो तर त्याला अडचण येणार नाही, त्याला वेळ लागणार नाही, परंतु आपल्या गावातलाच विषय आहे, तो चव्हाट्यावर न जाता तो शांततेच्या मार्गाने कसा निघेल यासाठीचा हा प्रयत्न आपल्या सगळ्या देवस्थानचा चालू आहे.
बाबू भाऊ, हा जो पाठीमागचा जो रस्ता आहे या रस्त्याच्या संदर्भामध्ये पण गाव बैठकीमध्ये चर्चा झाली होती.
बरोबर.
परंतु तो रस्ता अजूनही प्रलंबित आहे.
सर, मी तेच सांगतोय, वाद न करता बघा कायदेशीर मार्गाने रस्ता करणं एकदम सोपं आहे. तहसीलदाराकडे अर्ज दिला तर तो सहज शक्य होईल, परंतु ज्या कुटुंबाने आपल्याला ते आतापर्यंत जे त्यांचं योगदान आहे गावाला, त्यांना बरोबर घेऊन चर्चा करून हा विषय आपला मार्गाला लावायचा प्रयत्न आहे आणि तो लवकर लागेल, कारण आपण त्याची मोजणी केली आहे. त्यांचं जे क्षेत्र भरते, त्यांचं जे म्हणणं आहे की आमचं क्षेत्र भरतंय बा तिथून, परंतु आम्ही ते मोजणी करून त्यांना दाखवू की हे तुमचं क्षेत्र सोडून हा रस्ता आहे आणि त्याच्यासाठी कोणती अडचण येईल असं मला वाटत नाही.
लवकरच तो रस्ता आपला त्या ठिकाणी, त्या रस्त्यावर जवळजवळ 50 लाख रुपयाचा निधी मंजूर आहे, टेंडर सुद्धा त्या ठिकाणी झाले. आता आम्ही त्याचसाठी बोललो होतो, तर ते म्हटले सार्वजनिक नको, आपण 5-7 जण लिमिटेड बसून त्याच्यावर मार्ग काढू. लवकरात एका 8-10 दिवसात त्याचं काम चालू झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसत.